सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील माकपचे उमेदवार आडम मास्तर यांच्या प्रचारार्थ दत्तनगर भागात पदयात्रा काढण्यात आली.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार नरसय्या आडम मास्तर यांचा प्रचार जोरात सुरू असून दररोज चार ते पाच कॉर्नर सभा पार पडत आहेत. सकाळच्या सत्रात पदयात्रा काढून प्रचार सुरू आहे. दरम्यान बुधवारी दत्तनगर भागात पदयात्रा काढण्यात आली. यावेळी आडम मास्तर प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाले की, दत्तनगर ही माझी कर्मभूमी असून पहिला विजय इथूनच मिळाला. आता शेवटच्या निवडणुकीत देखील दत्तनगर पाठीशी राहील अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या.
आज आमचे कार्यकर्ते, लढाऊ कार्यकर्ते दत्तनगर परिसरामध्ये पदयात्रा ठेवली, ते प्रत्येक बोळ भिजून काढणार आहे. दत्तनगर ही माझी मातृभूमी आहे. राजकारणातला पहिलं विजय मला दत्तनगरमध्ये मिळालेला आणि शेवटचेही विजय या दत्तनगरमधून मिळेल आणि आमदार होऊन श्रमिकाचा प्रश्न सोडवण्याकरता संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्याला लाल.
या पदयात्रेत व्यंकटेश कोंगारी, नसीमा शेख, सुनंदा बल्ला, मुरलीधर सुंचू, अशोक बल्ला यांच्यासह माकपचे कार्यकर्ते सहभागी होते.